नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. देवा भाऊसाठी भाजपा पदाधिकाऱ्यांचे बाप्पाला साकडे, संविधान दिनानिमित्त काढण्यात आली गौरव रॅली आणि अल्पवयीन मुलीवर अत्याचार गुन्हा दाखल. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश प्राप्त झालं आहे. त्यामुळं मुख्यमंत्रीपदी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची निवड व्हावी यासाठी बुधवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी परभणीत भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी गणपती बाप्पाला साकडे घातले आहे. विधानसभेच्या निकालानंतर आता मुख्यमंत्री कोण याबाबतचा निर्णय अद्याप झालेला नाही. विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश संपादन केलं आहे. त्यामुळं महाराष्ट्राची जबाबदारी अर्थात मुख्यमंत्रीपद महाराष्ट्राचे प्रखर नेतृत्व असणारं देवेंद्र फडणवीस यांनाच मिळावं यासाठी भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष संजय कुलकर्णी यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी जिंतूर रोडवरील अष्टविनायक गणपती मंदिरात महाआरतीचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर जिंतूर येथील आमदार मेघना बोर्डीकर साकोरे या दुसऱ्यांदा आमदार झाले आहेत. त्यामुळं त्यांना मंत्रिमंडळात घेऊन मंत्रिपद द्यावं यासाठी देखील या महाआरतीचं आयोजन केलं होतं. यावेळी विश्वास कराळे, एन डी देशमुख, बाळासाहेब जाधव, प्रशांत सांगळे, संजय जोशी, स्वप्नील पिंगळकर, पवन सोमवंशी, योगेश पिंपळगावकर, व्यंकटेश कुलकर्णी, मनोज देशमुख आंबेकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हा उपाध्यक्ष संजय कुलकर्णी म्हणाले,
महाराष्ट्राचं प्रखर नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे, तसेच या जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय मेघना साकोरे बोर्डीकर यांची मंत्री महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात वर्णी लागावी म्हणून आज बुधवारचं औचित्य साधून सिद्धिविनायक गणपती मंदिरात महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि श्री गणेशाला असं साकडं घालण्यात आलं की आमच्या दोन्ही मनोकामना पूर्ण हो यासाठी आज ही महाआरती करण्यात आली. महाराष्ट्राचं प्रखर नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस विकास भूमी पुरुष यांनी परत एकदा महाराष्ट्राचं नेतृत्व करावं, मुख्यमंत्री व्हावं. आणि
संविधान दिनाचं औचित्य साधून सत्कार फाउंडेशनच्या वतीनं परभणी शहरातून भव्य अशी गौरव रॅली काढण्यात आली. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या नीतिमूल्यांचा जागर करत शनिवार बाजार येथून प्रारंभ झालेली ही rally Andhra bank corner, Shivaji Chowk, Gujri Bazar, R R tower, Narayanchal मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आली. त्या ठिकाणी या रॅलीचा समारोप करण्यात आला.
या रॅलीमध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांना संक्षिप्त रूपात असलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतीचं वाटप करण्यात आलं. यावेळी विठ्ठल कांगणे, सत्कार फाउंडेशनचे अध्यक्ष संजय मुळे, डॉक्टर भारत नांदुरे, सम्यक बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्याम मोरे, धम्म मैत्री संवाद अभियानाचे संजय बगाटे, सत्यम दिव्यांग संघटनेचे संजय कुमार वाघमारे, ॲडव्होकेट सुमन उफाडे, रणजित मकरंद, प्राध्यापक डॉक्टर सुनील तुरकमाने, ॲडव्होकेट मयुरी शिरसाट, प्रमोद कुटे, संतीश भिजे, सुमनताई सोनटक्के, ॲडव्होकेट के आर देवरे, अशोक गायकवाड आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. एका सतरा वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी ताडकळस पोलीस स्थानकात माधव गलांडे या व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीने ताडकळस पोलीस स्थानकात दिलेल्या तक्रारीवरून संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लग्नाचा आमिष दाखवून संबंधित इसमानं या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचं मुलीनं दिलेल्या फिर्यादीत नमूद केलं आहे. या संदर्भात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.